Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, Today News महाराष्ट्र चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. त्याचबरोबर लोक महाराष्ट्र चॅनलमध्ये आपलं सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी सध्या आहे मोहोळ तालुक्यातील अ, डिकसळ ह्या गावामध्ये. या डिकसळ गावाच्या पा- बाजूला आपण पाहतोय हे नदी किनारे आपण थांबलेलो आहोत. तरी मोहोळचे माननीय राजू खरे आमदार ह्या अन्य अ, म्हणजे पूरग्रस्तांना पाहणी म्हणजे मदत करण्यासाठी किंवा पाहणी करण्यासाठी या ठिकाणी येत आहे. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की ते आज पाऊस पडून कमीत कमी चार पाच दिवस झालेला आहे, तरी आज अ, आमदार साहेब ह्या ठिकाणी येऊन पाहणी करणार आहेत आणि शेतकऱ्यांना त्यांच्यासोबत चर्चा करणार आहेत आणि त्यांच्यासोबत पण अ, त- माननीय तहसीलदार साहेब सोबत आहेत आहेत तरी ह्या ठिकाणी खरंच शेतकऱ्यांना मदत होणार आहे का, ह्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. इथं
आज आमदार साहेब आज डिस्कळच्या दौऱ्यावर आहेत आणि पूरग्रस्तांना त्यांनी वेळ दिला भेटण्यासाठी. तर आज आपण आपली काय प्रतिक्रिया असेल?
भोगावती नदीच्या पात्राच्या बाजूचे शेत तर गेलेलीच आहे, परंतु अतिवृष्टी झालेली आहे. जे सततचा पाऊस जे दोन महिने पडलेला आहे, त्या दोन महिन्याच्या पावसामध्ये जे पिकाला सोयाबीनला शेंगा लागलेले ते भरलेले नाही, त्याच्यामुळं पूर्ण शेतकऱ्याचे पंचनामे त्यांनी सरसकट करावे.
तुमचं नाव आणि तुमची मागणी काय आहे?
मी दिलीप सूर्यभान दाहुणे, डिकसळ, राहणार डिकसळ, हा, तालुका मोहोळ.
राहणार राहणार डिस्कळ. बर, तुमची प्रमुख मागणी काय आहे?
प्रमुख मागणी म्हणजे स- सर्व शेतकऱ्याचं सरसकट पंचनामे करावे.
बर.
कारण का तर ती पीक जे आहे तुम्हाला दिसत असेल आणि पाणी उभारलेलं त्या ठिकाणी जाऊन ते तहसीलदार तलाठी पंचनामे करायला लागले, तर ही चुकीचं आहे.
बर.
आमची पिकं पूर्णतः गेलेली आहेत, त्यामध्ये पाच पंचवीस टक्के आलेला असेल पीक.
म्हणजे म्हणजे तहसीलदार तलाठी कुठं तर चुकीचा हे करतात पंचनामे असं आपल्याला वाटतोय का?
हा. आम्हा आमचं असं म्हणणं आहे, आम्ही तहसीलदारला विनंती केलेली आहे की तुम्ही सरसकट पंचनामे करावे. कलेक्टरने त्या भेटून आम्ही कलेक्टरला आलेलो आहेत.
बर.
हा, इथं खासदार पहिल्यांदा प्रणिती शिंदे येऊन गेले, त्यांना देखील आम्ही सरसकटची मागणी केलेली आहे. तसंच आमचं देखील खरे साहेबांना आमचं मागणं आहे की सरसकट पंचनामे करावे.
कलेक्टर साहेबांचे म्हणणं काय आलं?
सांगतो म्हणून सांगितलं त्यांनी, आतनं काय सांगितलं आम्हाला माहित नाही. आता आमच्या समोर त्यांनी सांगितलं मी निरोप देतो तहसीलदारांना, पण निरोप काय दिला ती त्यांना माहिती. आम्ही शेतकरी शेत ही तहसीलदार येऊन गेले आमच्या
तहसीलदाराची तुमची काही चर्चा झाली का?
पाहणी झाली तुमच्या गावात?
पाणी, हा येऊन गेलेत, कोयऱ्या रस्त्याने गेले, त्यांनी पाणी केलेले, दोन्ही तर्फा पाणी उभारलेलं त्यांनी बघितलेलं आहे. तसंच पाणी सगळीकडे उभारलंय म्हणून आम्ही सांगितलं तर त्यांनी ऐकलेलं, म्हणजे तरी तलाट्यांना त्यांनी असे सांगितलेलं आहे की सरसकट पंचनामे करू नका.
मग आता जिथं पाणी थांबलंय तिथलं ते पंचनामे होणार आहेत, पण पिकं गेले त्याचं काय करायचं? वस्तुस्थिती आमचं हे माझं सांगण्याचं एक आहे की जी पिकं जी आहेत सततच्या पावसामुळं मुळी न चालल्यामुळं पिकाची वाढ झालेली नाही आणि पीक आमचं कमजोर झालेलं आहे.
खरं तरी
मारुती नामदेव दावणे, गाव डिकसळ, तालुका मोहोळ.
बर,
आमच्या गावात भरपूर नुकसान झालेलं आहे, तरी तुम्ही सगळ्यांनी सरसकट पंचनामा करावं अशी आमच्या ग्रामस्थांची विनंती आहे.
आमदार साहेबाचा आज दौरा आहे, आपली प्रमुख मागणी काय आहे आमदार साहेबाला?
हा, आमदार साहेबाला आमची प्रमुख मागणी आहे की आमचं सरसकट पंचनामा व्हावं.
बर, ह्याच्या अगोदर कोणी आपल्याकडे आलते का?
हा,
तहसीलदार, खासदार,
प्रत आ?
प्रशासकीय अधिकारी कुठले?
आ, ते शिंदे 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 आलते, प्रणिता शिंदे आलते, खासदार आलते.
बर, त्यांनी काय आश्वासन दिलं आपल्याला?
त्यांनी बी आश्वासन दिले की सरसकट पंचनामा करावं.
बर
हा, सावळेश्वर गट आणि नरखेड गट यांनी सांगितलं असं की या दोन गटातलं सरसकट पंचनामा व्हावं. हा
बर, आपली प्रमुख मागणी आमदारकडे सरसंकट पंचनामे जे आहे.
हा सरसकट पंचनामे जे आहे
तुमच्या मागणीसाठी तुम्ही काय पत्रव्यवहार केलात का?
पत्र्यावर चालू आहे, केले की
मग त्या संबंधित अधिकाऱ्यांनी काय म्हण- म्हणले तुम्हाला?
काय म्हणते ती, करूच म्हणते ती, करतोच म्हणते ती.
पासष्ट टक्के
पासष्ट टक्के कुठं पाऊस होऊ द्या.
पाऊस झाला नाही, पाऊस
बर
पासष्ट टक्केच्या आठ
पाऊस झाला नाही
बर
त्यासाठी काही पत्र व्यवहार केले का?
आणि आमची मागणी प्रणित शिंदेनं मान्य केली आहे. त्यांनी त्यांनी मा मागणी मांडली आहे.
बर
खैरेबद्दल आमचा काय संबंध नाही.
बर
हा, खैरे निष्क्रिय आमदार आहेत.
बर, आज त्यांचा दौरा आहे, आज तुम्ही आज सगळेजण
हा, आहे दौरा आहे. दौरा कधी आहे? दौरा पूर्ण पाऊस झाला हो आणि नुकसान झालं पूर्ण, आता पाणी आटलंय आणि खासदार साहेब आमदाराचा दौरा आहे.
बर बर बर,
निष्क्रिय आमदार आहेत आमच्या म्हणजे तालुक्याला भेटले निष्क्रिय आमदार खैरे साहेब आहेत.
आमदार साहेबावर तुम्ही समाधान नाहीत का?
अजिबात नाही.
त्याच्या मागचे कारण काय?
हा, कारण आमदार साहेब आले असते तर मागच्या आठ दिवसाला आले असते.
तुमच्या पिकाचं नुकसान काय झालं?
पिकाच म्हणजे पूर्ण सोयाबीन केलं माझं, सात एकर सोयाबीन गेले.
सात एकर.
हा, पूर्ण सोयाबीन गेले माझं.
बर,
हा,
तुमची तक्रारीसाठी तुम्ही काही साहेबांशी काही फोन वगैरे काय?
तहसीलदारला फोन केला, सगळ्यांना फोन केला, पण कोण सुद्धा इथं आलं नाही. पंचनामे चालू आहे सध्या. फक्त खासदार साहेब आलते, आले गेले, त्यांनी सांगितलं, कलेक्टरला मिटिंग झाली, सगळ्या गोष्टी कलेक्टर झाल्या खासदार साहेबांमार्फत, पण आमदार पूर्ण निष्क्रिय आहे.
शासकीय कर्मचारी आपल्याला येऊन गाव भेट दिलेली आहेत का?
शासकीय म्हणजे तलाठी आलतं, तलाठी येऊन पंचनामा केला, आमची कागदपत्र घेतलेत.
नवा नवा तलाट्यानं पण एकट्याचं केलं, तसा विषय नाही.
नाही नाही, तसा विषय नाही.
म्हणजे कसं झालं, प्लीज मी सांगतो, लिगली करायचं का अनलिगली करायचं काम?
बर, आता
मी माझे मी माझे सैनिक मेजर पोपट गायकवाड डिकसळ.
बर, तुम्ही बर, तुम्ही आता आज आमदारचा दौरा आहे, तुमची प्रमुख मागण्या काय आहेत?
माझा पूर्ण ऍड्रेस घ्या. हं? आहे.
आता इथले शेतकरी तर म्हणते ते सरसकट पूर्ण पंचनामे व्हायला पाहिजेत, त्या बाबतीत तुमचं म्हणणं काय?
आमच्या पाहिजेत, बरोबर आहे सर, सगळं झालं पाहिजे पंचनामा.
बर, आज आमदार साहेबाकडे काय मागणी असेल?
हा, कोण आमची काय नाही मागणी, हीच आमचं सदर बघा, ग्राउंडवर बघा आणि नंतर तुम्हाला काय प्रोसेस असेल तुमच्या नियमाप्रमाणे ते ती करा.
बर,
बाकी आमचं काय दुसरं आहे.
म्हणजे तुमची प्रमुख मागणी सरसकट पंचनामे व्हावे.
व्हावे.
बर,
ऐका की मी आम्ही ती म्हणत नाही त्यांना की बाबा ठीक आहे, सरसकट पंचनामे व्हावे. ऐका.
घ्या. आज या ठिकाणी इथल्या नागरिकांची आपण चर्चा केली, पण त्या चर्चेत असं दिसून आलं की कुठंतरी नागरिक इथले नाराज आहेत आणि असं देखील सुद्धा म्हणता आलंय की सरसंकट पंचनामे झाले पाहिजेत आमचे म्हणून, त्या बाबतीत तुमचे काय?
सरसकट पंचनामे म्हणजे काय, जिथं नुकसान नाही त्याचे पंचनामे नाहीत करता येणार. आता नरखेड मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, त्यामुळे नरखेड मंडळामध्ये जिथं कुठं नुकसान झालेलं आहे त्याचे पंचनामे नक्की पूर्ण होतील. कुठलाही बाधित शेतकरी पंचनाम्यापासून वंचित राहणार नाही, याची आम्ही प्रशासन म्हणून दक्षता घेतो.
पण शेतकऱ्यांची तर मागणी आहे की सरसकट पंचनामा.
नाही, जिथं नुकसान झालेलं नाही तिथं शासनाचा जी आर काय सांगतोय की जिथं पासष्ट मिलीमीटरपेक्षा पाऊस जास्त पडलाय आणि शेतकऱ्यांचं नुकसान तेहतीस टक्केपेक्षा जास्त झालेलं आहे, अशा ठिकाणी नुकसानीचे पंचनामे करण्याचे शासनाचे आदेश आहेत आणि त्यानुसार तेहतीस टक्केपेक्षा जास्त जिथं नुकसान असेल तिथं कृषी अधिकारी आणि आमचे तलाठी संयुक्त पंचनामा करतील आणि त्याचा रिपोर्ट आहे आम्हाला एका आठवड्यात देतील. त्यानुसार आम्ही जे काही नुकसान झालेलं आहे त्याबद्दल शासनाला कळवू आणि त्याची भरपाई जी आहे ती त्यानंतर भरपाई शासनाकडून ज्यावेळेस येईल त्यावेळेस त्या शेतकऱ्यांना, बाधित शेतकऱ्यांना त्यांच्या त्यांच्या अकाउंटवरती येईल.
मध्यंतरी कलेक्टर साहेबांनी सुद्धा व्हिजिट दिली, त्याबद्दल तुम्ही काय सांगताल?
कलेक्टर साहेबांना सीना नदीचं पाणी आपल्याकडे ज्यावेळेस वाढत होतं त्यावेळेस आष्टे बंधारा आहे त्या ठिकाणी भेट दिली होती आणि पाण्याचा अंदाज सरांनी घेतला होता. त्यानंतर पाणी बऱ्याच प्रमाणात वाढलेलं होतं. साहेबांनी ज्या सूचना दिल्या त्यानुसार जे नजीकचे शेतकरी होते, जे वस्ती करून शेतावरती राहत होते, त्यांना आपण त्या ठिकाणी अलर्ट दिला आणि त्यानुसार बरेचसे शेतकरी पुराचं पाणी वाढण्या अगोदर तिथून बाहेर निघाले आणि आपल्या तालुक्यामध्ये कुठेही जीवितहानी झालेली नाही. हे सरांच्या मार्गदर्शनाखाली ज्या काही सूचना आम्ही खाली दिल्या त्यानुसार कुठेही नुकसान झालेलं नाही, जीवितहानी कुठेही झालेली नाही. पिकांचं नुकसान आहे त्याचे पंचनामे होतील आणि त्यासाठी आमचे तलाठी, मंडळ अधिकारी, कृषी सहाय्यक हे फील्डवरती काम करत आहेत.
जय हिंद साहेब.